दोन डिसेंबरला राहुरी नगरपालिकेची निवडणुकीसाठी मतदान होत आहे. आता राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. कार्यकर्ते जे आहेत ते मतदारांच्या भेटीगाठी घेत आहेत. तर त्याचबरोबर राहुरीमध्ये भारतीय जनता पार्टीकडून देखील मोठ्या प्रमाणात व्यूहरचना करण्यात येते. नुकतेच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील या ठिकाणी बैठक घेऊन कार्यकर्त्यांना सूचना दिल्यात. युवा नेते अक्षय कर्डिले आहेत, आपण देखील कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेऊन बैठका घेत आहेत, आदेश देत आहेत. कसं बघता या सर्व निवडणुकीकडे?
आता येणाऱ्या दोन डिसेंबरला राहुरी नगरपालिकेची निवडणुकीचं मतदान होणार आहे. ना राहुरी शहरामध्ये अनेक वर्षांपासूनचे जे प्रलंबित काम आहेत गेल्या चाळीस ते पन्नास वर्षांपासून, तर ते यावेळी कर्डिले साहेबांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक होत आहे. आदरणीय पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचं मोठं मार्गदर्शन, सुजय दादा विखे पाटील यांची मोठी साथ आम्हाला लाभलेली आहे. आणि ही निवडणूक म्हणजे कर्डिले साहेबांचे जे स्वप्न राहुरी शहराच्या प्रती होते, ज्या ज्या कामं साहेबांनी गेल्या अनेक दिवसांपासूनची कामाची रचना केली होती, तर ते सगळे कामं, त्या सगळ्या राहुरीकरांच्या समस्या सर्व येणाऱ्या भविष्या राहुरीच्या भविष्यासाठी, मुलांच्या, मुलींच्या, तरुणांच्या भविष्यासाठी जे जे स्वप्न पाहिले होते, तर ते सगळे स्वप्न ही निवडणूक झाल्याच्या नंतर आम्ही पूर्ण करणार आहोत. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार असे एकूण आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे पंचवीस उमेदवार हे उमेदवार म्हणून ही निवडणूक करत आहेत. तर निश्चितपणे आम्हाला विश्वास आहे की राहुरीची जनता यावेळी आमच्यावरती विश्वास ठेवेल आणि भविष्याच्या वाटचालीमध्ये आम्हाला नक्कीच काम करण्याची संधी ही राहुरी पालिकेच्या माध्यमातून देईल, हा विश्वास मला आहे. म्हणून अनेक आम्ही भ- भविष्यासाठी राहुरीकरांसाठी भरपूर सारे कामांची रचना केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सगळ्या कामं जे जे आमच्या आम्ही सगळ्यांनी मिळून जे कामं तयार केलेत राहुरीसाठी ते सगळे आपल्यासमोर आम्ही मांडू.
गेल्या अनेक दिवसापासून सत्ता जी आहे ती तनपुरेंकडे आहे. आता तुम्हाला मतदारांसमोर जायचं आहे. एक कुठला असा मुद्दा आहे की प्रचाराचा, का तो मुद्दा घेऊन आपण या ठिकाणी प्रचार करणार?
अनेक वेगळे मुद्दे आहेत. आज आता राहुरी शहराकडे आपण जर पाहिलं तर गेल्या चाळीस वर्षापासून इथं कुठल्याच प्रकारच्या सुखसुविधा नाहीत. ना नागरिकांमध्ये जेव्हा आम्ही प्रचारामध्ये आमचे उमेदवार आम्ही फिरतो, अनेक गोष्टींचे प्रश्न समोर येत आहेत. त्यामध्ये ग्रामीण रुग्णालय रुग्णालयाचा मोठा प्रश्न आहे. त्याचबरोबर ती अंतर्गत रस्त्यांचे बरेचसे कामं प्रलंबित आहेत.
घरकुलाचा मोठी समस्या ही बघायला मिळते आणि भरपूर सारे जे युवा तरुण खेळाडू आहेत यांच्यासाठी देखील म्हणजे खेळाडूंसाठी जिमखाना आहे. म्हणजे असे वेगळे वेगळे प्रश्न ज्या त्या ठिकाणी ज्या त्या प्रभागामध्ये वेगळे वेगळे आहेत. म्हणून निश्चितपणे आम्ही सगळ्या प्रभागाचा अभ्यास केला आहे, शहराचा पण आढावा घेतला, अभ्यास केला आहे आणि भविष्याच्या राहुरीकरांच्या सुखसुविधेसाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी अनेकशे गोष्टी आम्ही आखल्यात, तर त्या शंभर टक्के आम्ही पूर्ण करूया.
आठ दिवसावर मतदान आहे, काय आव्हान असेल मतदारांना?
मी एवढंच आवाहन करतो की मतदारांनी यावेळी आम्हाला संधी द्यावा. गेल्या चाळीस वर्षापासून आपण समोरच्यांचं कामकाज, समोरच्यांची जी जी गोष्टी आहेत त्या सगळ्या आपण चाळीस वर्षात बघत आलोत. तर आता एवढीच माझी इच्छा आहे की आपण सर्वांनी यावेळी भारतीय जनता पार्टीला, महायुतीला आम्हाला सरकार केंद्रामध्ये आहे, राज्यामध्ये सरकार आहे आणि सगळी ताकद शहरामध्ये वाढलेली आम्ही पाहतोय. यावेळी संधी आम्हाला जर तुम्ही दिली तर शंभर टक्के त्याचं सोनं आम्ही करून दाखवू.
अ, निश्चित चाळीस वर्ष सत्ता विरोधकांकडे होती, यावेळी मात्र सत्ता आमच्याकडे द्या, निश्चित संधीचं सोनं करू असं युवा नेते अक्षय कर्डिले यांनी सांगितलं. कॅमेरामॅन राजेंद्र आढावसह Govind Phunge, S nine media, Rahuri.